बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरमध्ये भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. छत्रपती संभाजीनगरमधल्या रामा हॉटेल बाहेर भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आहेत. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी आदित्य ठाकरेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संच दिशा सालियनचे फोटो असणारे पोस्टर घेऊन यावेळी आदित्य ठाकरेंचा निषेध सुद्धा करण्यात आला. भाजपच्या कार्यकर्त्यांना शिवसेना ठाकरे गटाकडून सुद्धा विरोध करण्यात आलाय. त्यामुळेच पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. तर भाजप कार्यकर्त्यांना अटक करण्याची मागणी करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी रस्त्यातच ठिय्या दिला. समोर आलेली आहे, भाजप आणि ठाकरे गटात जोरदार राडा झालाय. रामा इंटरनॅशनल हॉटेल बाहेर हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यावेळी आदित्य ठाकरेंचा जो दौरा होता त्याला भाजप कार्यकर्त्यांकडून विरोध करण्यात आलाय. शिवाय त्यांनी दिशा सालियनचे फोटो दाखवत हा विरोध केलाय.
प्रधानमंत्री महोदयांच्या दौऱ्याला तुम्ही निदर्शनं करणार, तुम्ही आंदोलन करणार, याचं तरी कोण समर्थन करणार आहे? लोकशाही प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचं मत ठेवण्याचा जसा अधिकार आहे तसा तो सगळ्यांना आहे. जबाबदारीने वागायला पाहिजे. काल त्यांनी प्रधानमंत्री महोदयांना काळे झेंडे दाखवणार, आंदोलन करणार, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतंय?
हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक इथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदय.